राम राम, Abhi's Home आपले खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्यात सगळ्यांना कांदा भजी खाणे आवडतं. धो धो पाऊस आणि हातात गरमागरम कुरकुरीत कांदा भजी, वाह क्या बात है, जणू स्वर्गसुख. मात्र बऱ्याचदा भजी तळताना त्यात खूप जास्त तेल शोषलं गेल्याने भजी तेलकट होतात, त्यामुळे चव पण बदलते. तर आजच्या व्हिडिओमध्ये कमी तेलकट कुरकुरीत कांद्याची भजी कशी करावी ती रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी आपल्याला छोट्या छोट्या टिप्स देखील सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हीसुद्धा कुरकुरीत भजी व्यवस्थित करू शकाल. त्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे सहा ते सात कांदे घेतले आहे. वरचा व खालचा भाग कट करून सालं काढून कांदामधून कट करून उभा बारीक कट करून घेऊ. कांदा जितका बारीक आपल्याला कट करता येईल तितका बारीक कट करून घ्यायचा आहे. तर कांदे भजी करण्यासाठी आपल्याला भरपूर कांदा लागणार आहे, तो मी चिरून घेतला आहे. कांदा कापल्यानंतर त्याला हाताने चांगला चोळून घ्यायचा आहे, त्यामुळे कांदा मोकळा होतो आणि भजींना आकार खूप छान येतो. या कांद्यांमध्ये एक चमचा मीठ घालून चोळून घेऊ. याने काय होतं, कांद्याला छान कुरकुरीतपणा येतो, कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला कांद्याची भजी करताना पिठामध्ये वेगळं पाणी घालण्याची गरज पडत नाही आणि भजी कुरकुरीत होतात. तर साधारण इथे मी एक मिनिटं कांद्याला मीठ चोळलं आहे. बघा, थोडं पाणी सुटलं आहे. यावर झाकण ठेवून दहा मिनिटं असेच राहू देऊ. साधारण बारा तेरा मिनिटं झालेले आहे. कांद्याला थोडं पाणी सुटलं आहे. बघा, अशा प्रकारे पिळल्यास दोन तीन थेंब पडत आहे. यामध्ये चुकूनही आपल्याला पाणी घालायचे नाही आहे. पाणी घातल्यामुळे भजी व्यवस्थित होणार नाही. यामध्ये घालू अर्धा चमचा ओवा. तर आपल्याला ओवा अशा प्रकारे हातावरती घेऊन चोळून यामध्ये घालायचा, त्यामुळे खूप छान टेस्ट लागते. एक चमचा लाल तिखट, किंचित हळद, अर्धा चमचा मीठ घालू. आधी पण आपण मीठ घातलं आहे. भजे कुरकुरीत होण्यासाठी दोन ते तीन चमचे आपण इथे तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजी बऱ्याच वेळ कुरकुरीत राहतात. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला बेसन. तर इथे मी एक बोल भरून बेसन घेतलेलं आहे. आपल्याला सगळं बेसन एकदम नाही घालायचं, थोडं थोडं करून आपण बेसन घालू. तर अर्ध्यापेक्षा जास्त बेसन मी इथे घातलं आहे. बेसन अंदाज घेत घेत घालायचे, जास्त बेसन घातलं तर भजी कुरकुरीत होणार नाही. बघा, मी साधारण पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे आणि पाव वाटी तसंच ठेवलं आहे. बेसन कांद्यामध्ये जे पाणी सुटलं आहे त्यामध्ये मावेल तेवढंच बेसन घालायचे आहे. तर कांदा भजी आहे, कांदा जास्त प्रमाणात आणि बेसन कमी घालायचं आहे. किंचित मला हे थोडं सैल वाटत आहे, त्यामुळे यामधून आपण पुन्हा थोडंसं बेसन घालू.
बस इतकं बेसन भरपूर होईल आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर भजीसाठी पीठ रेडी आहे. बघा, पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. कांद्याला जे पाणी सुटलं होतं त्यातच बेसन एकत्र केलं आहे. आता भजी तळायला घेऊया. एकीकडे मी कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल कडकडीत गरम झालं आहे. दोन ते तीन चमचे पिठात मोहन घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
सुर्र आवाज यायला पाहिजे, म्हणजे तेल छान आपलं तापलेलं आहे.
तर कांदे भजी तेलात सोडताना पसरून सोडायची. खेकडा भजी म्हणजे आकार वाकडा तिकडा असतो. गोल आकार न देता असे सोडायचे म्हणजे कुरकुरीत तळल्या जातात. तेल चांगलं तापलेलं असावं. जर तेल व्यवस्थित तापलेलं नसेल तर भजी मऊ पडतात आणि खूप तेल शोषून घेतात. बघा किती छान आकार आलेला आहे, वाकडा तिकडा. गॅसची फ्लेम आता आपण लो करून कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर तांबूस रंग येईपर्यंत कुरकुरीत तळली गेली आहे. तर अगदी बाजारात ठेल्यावर मिळतात तशीच भजी बनलेली आहे. आता आपण भजी काढूया. त्यासाठी मी एका ताटामध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे, त्यावरती आपण हे भजी काढून घेऊ. म्हणजे जेवढंही एक्स्ट्रा तेल आहे हे पेपर ॲब्झॉर्ब करून घेईल.
भजे टाकताना आपल्याला गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची.
भजी तळण्यासाठी नेहमी जाड बुडाची कढईचा वापर करावा. यामुळे तेलाचं तापमान स्थिर राहतं आणि भजी जास्त तेल शोषून घेत नाही. भजी आलटून पालटून सोनेरी रंग येईपर्यंत कुरकुरीत तळल्यानंतरच तेलातून काढावी. भजी तेलातून बाहेर काढण्यासाठी झाऱ्याचा वापर करावा. तेलातून बाहेर काढल्यावर भजी काही काळ टिश्यू पेपरवर ठेवा. यामुळे भजीतील अतिरिक्त तेल निघून जाईल. तर या छोट्या छोट्या टिप्स वापरून तुम्ही जर या पद्धतीने कांदा भजी केली तर अगदी कुरकुरीत होतील, तुम्हाला नक्की आवडतील आणि ही कांदा भजी बऱ्याच वेळ कुरकुरीत राहतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असणार आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.